अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहे. तुम्हाला एका अंकाला स्पर्श करून आजचा स्वामी संदेश ऐकायचा आहे. स्वामी महाराज नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच देतील. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी चौवेचाळीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, आपलं मन जर प्रसन्न असेल तर आपल्याला मिळालेल्या गोष्टीमध्ये सुद्धा आपण आनंदी राहू शकतो आणि जर आपलं मन प्रसन्न नसेल तर तुम्हाला कितीही काहीही मिळालं तरीही मन हे उदासच राहतं. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की कधीही कुठेही कुठल्याही वेळेला कायम आपल्या मनाला प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करत राहा. आपलं जीवन अशा प्रकारे जगण्याचा प्रयत्न करा की जे तुम्हाला ओळखतात पण ते परमेश्वराला ओळखत नाहीत. ज्या व्यक्ती परमेश्वराला ओळखत नाही आणि त्या व्यक्ती जर तुम्हाला मिळाल्या तर तुमच्यामुळे त्यांनासुद्धा परमेश्वराची ओढ लागेल, ते सुद्धा परमेश्वराचे नामस्मरण करू शकतील. स्वामी म्हणतात अशा व्यक्तींपासून कायम दूर राहा. जी व्यक्ती कायम हे विचार करते की मला या व्यक्तीपासून माझं काम कसं पूर्ण करून घ्यायचं आहे, अशा स्वार्थी मतलबी लोकांपासून कायम दूर राहा. कारण ही व्यक्ती काम झाल्यावर त्यांची ओळखसुद्धा तुम्हाला दाखवणार नाहीत. अशा व्यक्ती आपल्यापासून कायम दूर ठेवाव्यात. आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये अशा व्यक्ती निवडा की जे तुमच्यावर प्रेम करतात, तुम्ही त्यांच्यावर नाही. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती जर तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर अशामुळे तुम्ही नेहमी आनंदी आणि खुश राहाल. काळानुसार सर्व काही बदलत जातं, माणूस बदलतो, प्रेम बदलतं आणि परिस्थितीसुद्धा बदलते. जर तुम्ही तुमच्या मनामध्ये एक विचार केला तर विचार करून आपण आपलं नशीबसुद्धा बदलू शकतो. फक्त तुम्हाला ते प्रयत्न करण्याची तुमच्यामध्ये हिंमत हवी. हिंमत केल्याने, प्रयत्न केल्याने आपले नशीबसुद्धा बदलू शकतो. जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा प्रयत्न केल्याने आणि स्वतःवर विश्वास ठेवल्याने आपल्याला त्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. ही एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, जी व्यक्ती वेळेनुसार बदलते, जी व्यक्ती वाईट विचारांची आहे, नकारात्मक व्यक्ती तुमच्या आजूबाजूला आहेत, अशा व्यक्तींचं कधीही भलं करू नका. दुष्ट व्यक्तींचं कधीही भलं करू नका, कारण तुम्हाला विंचू जरी आवडत असला तरीही विंचू हा डंख मारतोच, कारण तो त्याचा स्वभाव आहे आणि माणूस आपला मूळ स्वभाव कधीही बदलत नाही. घाईघाईमध्ये कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण आपण खूप घाई करतो, कुठल्याही गोष्टीवर विचार करत नाही आणि मग घाईघाईमध्ये घेतलेले निर्णय कधीही चुकीचा ठरू शकतो. जर आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, आपल्याला आपल्या पायावरती चालायचं आहे, तर मग आपण इतरांवर विश्वास का ठेवावा? आपण स्वतःवर विश्वास ठेवून आपले प्रयत्न हे मेहनत इमानदारीनं आणि मनापासून करावे. जी व्यक्ती प्रामाणिक प्रयत्न करते, मेहनत करते, सदैव परमेश्वराचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो आणि यश हे त्यांना नक्कीच मिळते. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पंचावन्न नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, जोपर्यंत आपली गरज समोरच्या व्यक्तीला आहे तोपर्यंत आपण त्याच्यासाठी खूप चांगले असतो. आपण जिथं विश्वास ठेवतो, ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, अशी व्यक्तीसुद्धा आपल्याला धोका देतात आणि जी शपथ खाऊनसुद्धा बदलतात, धोका देतात. या युगामध्ये विश्वास ठेवून विश्वासघात करणारी लोकं तुम्हाला जास्त मिळतील. म्हणून कोणासाठीही उपलब्ध राहू नका, कारण लोक तुम्हाला निरुपयोगी समजू लागतील. ज्यांना जे बोलायचं आहे त्यांना ते बोलू द्या, कारण तुम्ही अशा व्यक्तींना उत्तर देऊ नका, कारण काळच त्यांना त्याचं उत्तर देत असतो. जीवनामध्ये शांती मिळवायची असेल तर आधी आपलं मन शांत करा. एखादी व्यक्ती, तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक, एखादी व्यक्ती तुम्हाला फसवू शकते, पण तुमचे कर्म, प्रामाणिक कष्ट हे तुम्हाला कधीही फसवू शकत नाही. तुमची कमजोरी, तुमचं दुःख इतरांना सांगू नका, कारण लोक तुमच्याच कमजोरीचा, दुःखाचा फायदा घेतात. चांगला मित्र तोच असतो जो वेळेवर तुमची मदत करतो, चांगल्या कामात, वाईट कामात तुमचे मार्गदर्शन करतो, वेळोवेळी तुमच्यासाठी धावून येतो, तोच खरा मित्र असतो जो सुखदुःखामध्ये तुम्हाला साथ देते. मूर्ख व्यक्तीकडून कधीही गोड बोलण्याची आशा करू नका, कारण कावळ्याचा आवाज कोकिळासारखा कधीच गोड असू शकत नाही. म्हणून कधीही मूर्ख व्यक्तीपासून कुठल्याच गोष्टीची, चांगल्या गोष्टीची अपेक्षाही करू नका.
जो व्यक्ती प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कटू असलं तरीही ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचाराशी आचाराशी ठाम राहावे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवितो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. आता निर्धास्त राहा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. स्वामी म्हणतात की जीवनामध्ये समाधानी राहा, सुखी होसाल. भक्ती कराल तर तुम्हाला मुक्ती मिळेल, ध्यान कराल तर तुम्हाला ज्ञान मिळेल, प्रार्थना कराल तर तुमची प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. कला शिका, अमर व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. हे वचन स्वामींचे सदैव लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, तुम्ही प्रार्थना केली तर तुमची प्रगती हे शंभर टक्के होईल. स्वामी म्हणतात, तुम्ही एखाद्याला सहाय्य केलं, मदत केली तर तुम्हाला सोबत मिळेल आणि तुम्ही जर दान केलं तर तुमची प्रगती होईल, तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होतील. जर तुम्ही कुठल्याही गोष्टीचा, एखाद्या गोष्टीचा त्याग केला, वाईट गोष्टीचा त्याग केला तर तुम्हाला खूप सारा आनंद असा मिळेल. म्हणून ह्या गोष्टी कधीही लक्षात ठेवाव्या. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती, त्या शब्दांना अर्थ असावा, नको तो नुसती वाणी, सूर जुळावे परस्पराचे, नको तो नुसती गाणी, त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रुतही प्रीत झरावी, नकोत नुसते पाणी. या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊन शक्ती. आकाशाचे पंख असावे, श्री स्वामींवर भक्ती. स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास असेल तर अवश्य हा संदेश शेअर करा. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.